असा लेकीचा जन्म ओल्या गाजराचा वाफा, असा लेकीचा जन्म ओल्या गाजराचा वाफा. महिला मंडळ, पुरुष बांधव, कुणा कुणाच्या पोटी मुलगी आहे हात वर करा बरं. वा वा वा, आमच्या पुरुष बांधवांना लाज वाटते. हात दोन आहेत ना तुम्हाला? कारण विचारायचं कारण असं आहे, ज्याच्या पोटी मुलगी आहे त्याला माया जास्त असते बरं का. ही लिहून घ्या माझ्याकडून. म्हणून भोळ्या तू रे माय बापा, भोळ्या तू रे माय बापा, जन्म देऊन काय नफा. भोळ्या तू रे माय बापा, जन्म देऊन काय नफा.
भोळा तूर माय बापा जन्म देऊन काय नफा. भोळा तूर माय बापा जन्म देऊन काय नफा.
लेकीचा जन्म झाला महिला मंडळ, लेकीचा जन्म झाला, लेक लग्नाच्या वयामध्ये आले. गावगावचे पाहुणे लेकीला बघण्यासाठी येत आहेत. विजय पाटोळे, गावगावचे पाहुणे लेकीला बघण्यासाठी येत आहेत, म्हणून पहिल्यांदाच लेकीला पाहुणे कुठले आले बघा. माझ्या लेकीला मागणं आलं पुण्याचं पत्र, माझ्या लेकीला मागणं आलं पुण्याचं पत्र. तवा आंतरदेशी पत्र होती, फोन नव्हती. जुन्या जमान्यामध्ये पत्र पत्राद्वारे कळवायचे, पत्राद्वारे. म्हणून वरमाई काय म्हणते महिला मंडळ, सांगा त्या सांगा त्या सांगा त्या पाहुण्याला नाही दियाच चितार, सांगा त्या पाहुण्याला नाही दियाच चितार.
सांगा त्या पाहुण्याला नाही दियाच चितार. सांगा त्या पाहुण्याला नाही दियाच चितार.
दुसऱ्या कडव्यामध्ये लेकीला मागणं कोणच्या गावचं आलं? माझ्या लेकीला मागणं आलं बीडचं पोलिसा. माझ्या लेकीला मागणं आलं बीडचं पोलीस. वरमाई म्हणते, सांगा त्या सांगा त्या सांगा त्या साहेबाला, मैना शिकती कॉलेज. सांगा त्या साहेबाला, मैना शिकती कॉलेज.
सांगा त्या साहेबाला मैना शिकती कॉलेज. अहो सांगा त्या साहेबाला मैना शिकती कॉलेज.
लेकीचं लग्न जमलं. पुरुष बांधवांचं काही नसतं, पण महिलांच्या मनावर असतं लेकीला कुठं द्यायचं आहे. म्हणून ही वरमाई लेकीला कुठं देऊ इच्छिते माहिती आहे का महिला मंडळ? हौस मला मोठी लेक खेड्यात द्यायची. हौस गर मला मोठी लेक खेड्यात द्यायची. म्हणून जावई माझं जावई जावई घोड्यावर, माझं जावई घोड्यावर, मैना रिक्षा याची. जावाई घोड्यावर, मैना रिक्षा याची.
जावाई घोड्यावर मैना रिक्षा याची. जावाई घोड्यावर मैना रिक्षा याची.
महिला मंडळ, कुणा कुणाचा जावई आर्मी मध्ये आहे मला हात वर करून दाखवा बरं. आर्मी मध्ये कुणा कुणाचा जावई आहे? ही वरमाई म्हणते पहिल्याच कडव्यामध्ये, हाव सगळं मला मोठी लेक आर्मीला द्यायची, हाव सगळं मला मोठी लेक फौजीला द्यायची. जावई माझं जावई जावई माझं जावई जावई सीमेवर, माझं जावई सीमेवर, मैना आठवण काढायची, जावई सीमेवर, मैना आठवण काढायची. मंडळी, माझ्या आईला सुद्धा वाटायचं की माझी लेक मेंढापुरात नंदा पाटोळ्याच्या घरी दिली पाहिजे, म्हणून माझी आई काय म्हणते, हौस ग मला मोठी लेक मेंढापुरात द्यायची. जावई करण पाटोळे करण पाटोळे करण पाटोळे बुलट वारा, करण पाटोळे बुलट वारा, मैना स्कॉर्पिओ येयाची, जावाई बुलट वारा, मैना स्कॉर्पिओ येयाची.
कोण कोण ट्रॅक्टर जा ट्रॅक्टर चालक आहे, कोण कोण आहे? तुमची सासूबाई काय म्हणते माहित आहे? सासूच नाही वय, मग होईल ना, होणार नाही असं नाही, उद्याच होईल बारा वाजता. हा, म्हणून या ठिकाणी जी ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे, जिची मुलगी ऊसतोड करते, गरीब कुटुंब आहे, म्हणून ही गरीब वरमाई म्हणत आहे, हौस ग मला मोठी लेक ऊसतोडी वाल्याला दियाची, हौस ग मला मोठी लेक ऊसवाल्याला दियाची. महिला मंडळ जावई माझं जावई जावई माझं जावई जावई ट्रॅक्टरवर, माझं जावई ट्रॅक्टरवर, मैना मोळ्या गवाया, जावई ट्रॅक्टरवर मैना मोळ्या गवाया. बरं, सर्व बांधवांना विनंती आहे, टोळी मुकादम कोण कोण आहे? टोळी मुकादम, मुकादमाची सासू म्हणते मुकादम टोळीवरा म्हणे ऊस तोडा लवकरा, मुकादम टोळीवरा म्हणे ऊस तोडा लवकर. कोमलच कोमल ताईच कोमल ताईच गाणं वाजतंय, कोमल ताईच गाणं वाजतंय त्या ऊसाच्या ट्रॅक्टरवर, कोमलचं गाणं वाजतंय त्या ऊसाच्या ट्रॅक्टरवर.
त्या ऊसाच्या ट्रॅक्टरवर.